तर गाईज, माझ्या बायकोचं टेन्शन बघून मला सुद्धा टेन्शन आलेलं आहे. खोटं नाही सांगत, तिला इतकं टेन्शन आलेलं आहे,
हम्म हम्म.
नुसतं काम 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 तिच्या माग.
आरुष,
आत्ता पण कामच करते. माझे शर्ट शर्ट पिट्ट झालंय त्याचं, ते उसवत बसली. तामा दाखवतो, बघू शकता तुम्ही. आणि तिला जायचंय फिरायला, किती दिवस झालं ती बोलते. तर आता ती तेच बोलली. काय बोलली तू? बोल ना आता.
त्यामुळे फिरायचं नाहीये.
हम्म.
तर हे रोज आता रोज चालले हे, म्हणजे एक दहा दिवस झाले हे रोज बाहेर जातो तो रोज रोज संध्याकाळ झाली की मग माझ्या भावाचा फोन येणार, मग माझा भाऊ, मग सगळे मित्र मिळून हे लोक रोज बाहेर जाणार, रात्रीचं रोज बाहेर जाणार.
हम्म. <laughs> हम्म.
मग तुम्ही सांगा, हे रोज बाहेर जाणार, रोज पोरं मी बघणार, त्यांचा त्रास तुम्हाला माहिती, तुमच्या घरात पण तीच सिच्युएशन असेल जी माझ्या घरात आहे.
हम्म.
तर मला अवनी आरुष इतका त्रास देतात ना संध्याकाळचं, म्हणजे ह्याचे पप्पा नसल्यावर ते दोघं मला घाबरत नाही,
हम्म.
एवढा त्रास देतात आणि हे बिंदास फिरतात. मग मला काय सुट्टीचा आराम नाही भेटत. शनिवार रविवार सुट्टी असो नाही तर काय असो, ते रोजचं काम आणि लो- रोजचं ते लेकरच बघायचे, म्हणून माझी रोजची चिडचिड होती. आणि काल सुद्धा हे बाहेर गेलेले, परवा दिवशी पण रात्री बाहेर गेलेले, आणि आज सुद्धा याचा फोन आला की आपण आता वीरला जायचंय आणि आम्ही घरात बसायचंय, मग रात्री हे जेवण करू ना, म्हणजे जेवण एवढे दिवस घरात जेवत नव्हते, बनवलं तरी हा बनवल्यावर सांगणार आम्ही बाहेर चाललोय, म्हणजे घरातले कष्ट वाया.
<laughs> हम्म. हम्म. अ, अ.
आणि आज म्हणतात ते आम्ही जेवून जाणार आहे,
<laughs>
म्हणजे जेवायचं पण आणि आपण कष्टाने जेवण बनवायचं आणि हे बाहेर फिरायला जाणार.
अगं देवाला चाललोय, देवदेव पण केले पाहिजे.
त्याच्यामुळे
देव नाराज झालं मग नेतो ना तुला पण मी.
करा की मग आम्ही काय करायचं मग, राहू द्या. आणि उद्या सुट्टी आहे अवनी आरुषला, कानिपनाथला गेले.
काल पण मी कुठं नाही गेलतो. काल कुठे गेलतो मी? मग काय झालं ते फिराय गेलतो मी.
एवढ्या दिवस कानिफनाथ वगैरे काय नव्हते गेले, तुम्ही बाहेर स्वतःच एन्जॉय करत होते.
आला बुलावा कधीतरी अचानक देवाचा.
ए गप्प बसा तुम्ही, मला ते बाहेरच दुसऱ्या गोष्टी नका सांगू.
एकाच दिवशी आला बुलावा तर काय करू?
आम्हाला पण रोज बुलावे आले पाहिजे, आम्ही पण बाहेर हिंडलं पाहिजे तुम्हाला सोडून.
मग ही ना, मी थोडी नाही म्हणतोय तुला.
आणि ते पण मी तर नाही, मी पण ठरवलं, मी पण ठरवलं आता मी पण कुठं जाणार असेल ना आता, आता मी बी मला गाडी येत नाही, नाही तर मी स्वतः फिरायला गेले असते, गेले असते मी कुठं पण मैत्रिणीसोबत.
आता तू काय म्हणली मला, मी पण गाडी शिकाय पाय. हा हा. हम्म. कुठे गेले ते?
माझ्या माझ्यासोबत कोण पण होईल तयार यायला, माहितीये का?
<laughs> कोण पण म्हणजे?
आज तुम्हाला असं नाही वा- म्हणजे सगळं आ- आहेत काय काय जणी माझ्या मैत्रिणी जे फिरायला तयार आहेत, पण त्यांचे नवरे पण नुसते फिरतात बाहेर एकटे एकटे तुमच्यासोबत.
हा. <laughs> हा का?
हा,
म्हणजे म्हणजे आम- माझंच ग्रुप मधले पो- बघितलं का इथं? म्हणजे माझा जो ग्रुप आहे त्यांच्याच बायकांना तू घेऊन जायला ना, अवघड होऊन जाईल ना. म्हणजे नवरे इकडे फिरतात, बायका तिकडे फिरतात.
उलट लय भारी होऊन जाईल.
हा
आणि पोरांना ठेवून जाणार प्लस इथंच.
कुठं येतं कुठं?
मी तरी कशाला म्हणजे मी सगळंच करायचं म्हणजे तुम्ही गेल्यावर मी तुम्ही एकदाच नाही जात, तुम्ही सारखंच बाहेर जाता. तेव्हा मी नेहमी पोरं बघत असते. मी कधीच मी एकटी जरी गेले ना कुठं बाहेर म्हणजे माझे म्हणजे ह्यांना सोडून माझ्या मम्मी पप्पा सोबत, तरी पण पोरं घेऊन जायलाच लागतात मला.
मी तुला लय वेळा म्हटलंय सोडून जा, तू नको ह्याच्यावरती दोष करू. हे, हे, हे.
हम्म.
स्वतःला घेऊन जायचं आता ते नाही सांगत.
नाही नाही असं काहीच नाहीये. मम्मी पप्पा असल्यावर मम्मी पप्पा लक्ष देतात, पण म्हणजे स्वतः एन्जॉय करताना तसं मला पण एन्जॉय पाहिजे.
हा ना. हम्म. हा मग तुला मी कधी नाही म्हटले तुला कुठं जायचं असेल तर मी नाही म्हणले.
नाही बोलायची गोष्ट नाही आता. आता मला लय राग आलाय <laughs> कारण की उद्या सॅटर्डे, उद्या सुट्टी असती ह्यांना, म्हणजे पोरांना सुट्टी असती.
मग हा. हम्म.
पोरांना सुट्टी म्हणले की मी थोडं लेट उठते.
हम्म. हम्म. बरोबर हा.
सॅटर्डे संडे पोरांना सुट्टी म्हणलं की मी लेट उठते, पण माझं लेट उठणं म्हणजे मला सुट्टी नसते, कामातच वेळ जातो.
हा. हा. हम्म.
एवढंच की संडेला आता ऑर्डर घेत नव्हतो आम्ही, म्हणजे तरी मला असं वाटतं ह्या संडेला आता ऑर्डर्स आहेत त्यामुळे घ्यावे लागतीलच.
हा. हम्म.
आणि आणि हे संडेला हर संडेला खेळायला जातात.
अरे ते बॉडीसाठी व्यायाम पाहिजे का नाही?
करा ना, मी ते नाही म्हणत, मी ते नाही म्हणत, तुम्ही करा की तुमचा एन्जॉय, पण माझा एन्जॉय कुठे गेलाय?
जॉगिंग बिगिंग रनिंग बिनिंग <laughs> एन्जॉय नाही. तू तू चल खेळायला, पळ बरं, तू मला बघायचे.
मला पळायला जायचंच नाही ना, घरात करून करूनच मी थकते, मला पळायची गरजच नाही.
मग मग का म्हणते खेळायला जातात, एन्जॉय करायला जातात? व्यायाम करायला तुम्ही व्यायाम.
व्यायाम करायला जाता का?
मग
मग घरात रोज व्यायाम करत जावा.
काय बघ.
तुम्हाला माहिती असेल का ह्यांनी व्यायामसाठी एवढं घरात सामान आणून ठेवलंय ना आणि काहीच व्यायाम करत नाही.
हम्म. <laughs> हा तुझ्यासाठी पण आणले मी त्याच्यामध्ये, तुझ्यासाठी पण आणले ते.
आणि व्यायाम आणि ह्यांच्या रोज छातीत, ऐका ना, माझं सोडा, मला गरजच नाहीये, तुमचं बघा.
हा. हा. <laughs> मग अं,
आणि ह्यांना रोज छातीत दुखतं म्हणजे ह्यांना फिटनेसची गरज आहे.
हा.
म्हणजे मला गरज आहे का तुम्हाला गरज आहे हे तुम्ही विचार करा. आणि ते तर सोडा, जेव्हा आम्ही जिमचं सामान आणायला गेले ना तेव्हा ते काय असतं ते एवढं मोठं ते झोपून व्यायाम करतात तसलं ते कसलं तरी टेबल, ते टेबल घेत होता हा माणूस, तर मी घेऊन नाही दिलं का तर घरात जागा होणार नाही, एवढा मोठा टेबल होता.
मी ना मी अख्ख्या आठवड्याचा व्यायाम. हा. <laughs> हा. <laughs>
आता मला त्याला काय म्हणतात माहिती नाहीये.
अं, बेंच बेंच म्हणतात त्याला.
तर तो बेंच घेणार होते, तीन का चार हजारचा बेंच होता फक्त, आणि तो घेत होते आणि ते ठेवायला पण आमच्या घरात काय जागा नव्हती आणि मी घेऊन नाही दिला.
हम्म.
तरी तो माणूस द्यायला तयार झालता, कारण की म्हणजे प्रमोशन केलं तर देणार होता. पण मी मी घेऊन नाही दिलं, म्हणलं आता नको आपण नंतर येऊ.
त्याला कळलं.
आणि मला आता बरं वाटतंय की खरंच मी बरं झालं तो बेंच घेतला नाही.
<laughs>
मला सारखं असं वाटतं कारण की तो बेंच घेऊन काय फायदा झाला नसता. ह्यांनी तुम्ही मध्ये बघितलंच असेल, फोटो टाकत होते मस्त जिम केलेले जिम केलेले, रोज जिम दोन तास करायचे आणि मग एक फोटो काढायला लावायचे.
ऐक ना बावट. <laughs> आयुष्यपत. अरे दोन तास म्हणजे व्यायाम केला तरी पण हिला प्रॉब्लेम यायचो. एवढा वेळ असतो का, तेवढा वेळ असतो का?
ऐका ना, मला व्यायामचा प्रॉब्लेम
सगळीकडनं बोललो माणसाने मरायचं.
अरे काय येडी झाली का?
ऐका, तुम्ही जास्तीच बोलू नका.
माणसाचं जीवन सोपं नाही. जास्ती असं तू केलं मी काय म्हणणार?
ऐका, तुम्ही व्यायाम करायचा प्रॉब्लेम नाहीये मला.
हा हा
तुम्ही व्यायाम आता करत नाहीये, ते सामान आणलेलं फक्त पडलंय.
करणार आहे मी, करणार आहे.
आणि मी एवढं पण बोलते की मी सकाळी आरुषला सोडायला उठते त्यावेळेस तुम्ही उठा, अर्धा तास व्यायाम करा लईतले, तरी सुद्धा माणसाला होत नाही. आणि एखाद दिवशी मी म्हणलं ना,
ऐक ना, तुझ्यासाठी पण ऐक ना, तुझ्यासाठी पण हिला हिच्या तिच्या माझ्यामध्ये जे आणले ना डंबेल बिंबेल ते तुझ्यासाठी पण आणले होते, मग तू का नाही करत?
माझ्यासाठी दोनच डंबल आणलेले.
का नाही करत मग?
दिसते ना मी कशी आहे, मी फिटनेस मध्ये आहे ना, म्हणून मला आता गरज नाही.
काय काय दिसते तू? हा तसं नसतं. मग मी पण दिसतो का बघ बॉडी बिडी कशी आहे?
नाही दिसत आहे, काय नाही दिसत आहे, कळलं का?
हा ना, फक्त ढेरी आली थोडी मला.
पण मला आता टाइमच नाही ना व्यायाम करायला. माझी गोष्ट सोडून टाका, तुमच्याकडे टाइमच टाइम आहे.
खोललं का बघू थोडं जरा इस्त्री करून दे, थोडस इस्त्री करून दे ना, इस्त्री करून दे.
घ्या घाला, काय नाही देणार मी इस्त्री बिस्त्री. आता तुम्ही बघू शकता तिथं कपडे पडलेत घडी मारलेले, ते घडी मारलेत मी, हे ठेवायचे.
हा हा
आणि माझं कपाट जर बघचाल ना तुम्ही, फुल पसाऱ्याने भरलेलं आहे. आज महिना झाला, महिना काय दिवस झाले, मी रोज म्हणते आज कपाट आवरेन, उद्या कपाट आवरेन, पण कपाट आवरायला काय भेटेना.
चादर कशी आणले बघा, रेड कलर.
हे घ्या उचलून दिले बाबा.
ऐक ना, थोडस दे ना शर्ट इस्त्री करून.
नाही बाबा, मी नाही इस्त्री बिस्त्री करून देणार. मला झाडू मारायचं अक्षरशः, तुम्ही बघू शकता घरात राडा. ह्यांना फक्त म्हणलं झाडू मारा, मी तुमचं शर्ट उसवते, तर माणसाने झाडू नाही मारलं, ते असंच बसून राहिले फक्त.
बोल काय? <laughs> हा हा
मी अख्खा शर्ट उसवला दहा मिनिटामध्ये, पण ह्यांनी झाडू नाही मारलं, पण मीच झाडू मारणार आहे.
<laughs>
तुम्ही म्हणता ना दादा लय काम करतो दीदी दीदी, <laughs> तर दादाला सांगायला लागतो, म्हणजे दादा करतात असं नाही की करत नाही, पण जेव्हा आपण सांगतो ना की करा करा ना एवढं, असं बोलायला लागतं.
हा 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 मग बोलाय
तुम्ही पण बोलता का तुमच्या नवऱ्याला?
काय काय दे ना तेवढं शर्ट इस्त्री करून.
काय काय मी नाही देणार, मी का देऊ?
तर गाईस हे असं वातावरण झालंय सध्या घरी.
हम्म
हिला टेन्शन आलंय म्हणून मला टेन्शन आलंय.
कसलं टेन्शन आलं तुम्हाला?
तुला कुठं जायचं ना फिरायला?
मला कसलं टेन्शन नाहीये, ते तुम्ही तुमचं बघा आता. आता मी पण दोन दिवस आराम करणार, काहीच काम नाही करणार, मस्त दोन दिवस आराम करणार, घरात असंच पसारा ठेवणार, बघू तुम्हाला कसं वाटतंय.
हं.
पण हे त्यांना काहीच वाटणार नाही, मलाच वाटतं की घरात राडा बघून मला चिडचिड होती, आणि आता मला ती चिडचिड.
तर हे बघू शकता किती छान उसवलंय हिने. Thank you so much बेटा, thank you बेटा.
हम्म हम्म thank you.
कसा दिसतोय? मस्त कलर मस्त आहे शर्टाचा. थोडासा फिट्ट झाला होता नाही का, जरा जाडजूड झालोय मी नाही का, त्याच्यामुळं.
हम्म
आणि हा आता शर्ट असा छान दिसतोय. इस्त्री बिस्त्री करून झाली आता.
हम्म. आणि?
आणि कसं सूट पण होतं, गोरा दिसतोय या शर्टामध्ये मी. चला गाईज, आत्ता सुद्धा मला थोडंसं बाहेर जायचं आहे, थोडंसं काम आहे, तर त्याच्यासाठी चाललोय. तर हा त्रास तिचा रोजचाच आहे, काहीतरी तिचा त्रास कमी करण्यासाठी आपण काहीतरी डोकं चालू आहे, त्याच्यासुद्धा त्याच्यासाठी सुद्धा लवकरच काहीतरी आपण व्हिडिओ काढून तुम्हाला टाकेलच मी. तर आता जायचं आहे. कसा वाटला? छोटासाच व्हिडिओ होता. अं, हा त्रास तिचा तर रोजचाच आहे, आता पोरं पण त्रास देतील आणि ते चालत राहणार आहे. तर चला, होप तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ. नक्कीच कमेंटमध्ये सांग कसा वाटतं व्हिडिओ. तर चलो गाईज, बाय बाय.